बोला.
प्रथमतः माझं नाव सांगतो. माझं नाव आहे राजू आव्हाड. मी पुण्याला राहतो आणि पुण्याहून खास आपल्या अयोध्येच्या रामलल्लांच्या दर्शनासाठी खास इथं आलो आहे आणि संपूर्ण 5 दिवसात हा प्रवास आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच आपली लाडकी लालपरी धावती आहे, ते पण अयोध्येला. ही सर्व आपल्या महाराष्ट्रासाठी गर्वाची गोष्ट आहे आणि याचा सहभाग होण्याचं मला सौभाग्य मिळालं, याचा मी खूपच मला आनंद होतोय आणि प्रवास खूपच भारी होणार आहे. आपल्यासोबत एक टोटल 41 प्रवासी आहेत, 2 आपले चालक आहेत. खूपच आनंद होतोय. हा प्रवास नक्कीच विस्मरणीय असणार एवढी अपेक्षा करतो मी. धन्यवाद.
चालकाची बाईट घेऊ.
काय सांगाल, अयोध्येला बस निघते आहे आणि पहिल्याच बसचं सारथ्य करण्याची संधी आपल्याला मिळते.
आजचा जो आनंद आहे हा आनंद गगनात मावण्यासारखा सुद्धा आणि आमच्या नशिबात असल्यामुळे आम्हाला प्रथम जी महाराष्ट्राची जी सर्वांची लाडकी लालपरी आहे तिचा जो आम्हाला सेवा करण्याची जी संधी मिळाली प्रवास, कारण एसटीचं ब्रीद वाक्य आहे आपल्या की प्रवासी आमचं दैवत आहे, त्याच प्रवासप्रमाणे रामाच्या चरणी जाण्यासाठी जी प्रवाशांची जी सेवा करण्याची जी संधी मिळाली ती आम्ही उत्कृष्टपणे पार करू आणि कुठल्याही प्रकारचा कोणालाही त्रास होणार नाही अशा प्रकारे आम्ही सुखरूप प्रवास करू.
याच्या आधी कधी अयोध्येला गेले होते तुम्ही?
याच्या आधी मी प्रायव्हेट माझ्या प्रायव्हेट गाडीने गेलेलो आहे, म्हणजे मालवाहतूक गाडीने गेलेलो आहे आम्ही पूर्ण्या त्या साईडला.
बरं, एवढा लांबचा प्रवास करायचा आहे, चॅलेंज आहे खूप मोठं आपल्यासमोर.
चॅलेंज स्वीकारूनच प्रवास करण्याची इच्छा आहे आणि त्याच्यामागे सर्वात मोठा जो भगवंताचा जो आपल्यावर आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाचा आम्ही पुरेपूर फायदा घेऊ.
बरं, असं आहे की एसटी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रश्न असतात, विविध प्रलंबित प्रश्न असतात, नेहमी विविध आंदोलन होत असतात. आता तीच बस घेऊन, त्याच प्रवाशांना घेऊन, त्याच दैवताला घेऊन अयोध्येला जायला मिळतं, रामाकडे काय मागाल?
रामाकडे सर्वात पहिल्यांदा जे 500 वर्षाचा जो इतिहास होता ते आज सगळं स्वप्न पूर्ण झालं आणि त्यांच्या आशीर्वादाने जे त्यांच्या भूमीत आपल्याला जे पदार्पण करायला म्हणजे आम्ही जे करू ते आमच्या फार भाग्याचं समजू आणि आपल्यावर अशीच कृपा सर्वांवर राहो. त्यांच्या आशीर्वादाने आमची सर्व कामं किंवा पगार वगैरे सगळे व्यवस्थित होतील, काही अडचण येणार नाही भविष्यात आणि लालपरी सर्वांसाठी टिकून राहायला पाहिजे एवढी देवाचरणी प्रार्थना.
धन्यवाद.
सर काय म्हणाले?
सर, काय आज पहिल्यांदा बस निघते आहे, काय प्रतिक्रिया?
अत्यंत आनंद होत आहे. आमच्या विभागातील सर्व चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, प्रशासकीय कर्मचारी यांनी अत्यंत मेहनतीने dhule ते अयोध्या यात्रा बस बुकिंग करण्यामध्ये खूप मोठा सहभाग घेतलेला आहे. 4 ते 5 दिवसात 41 प्रवासी बुक झाले आणि आज 10 फेब्रुवारीला इतिहासातली पहिली बस dhule ते अयोध्या रवाना होत आहे.
बरं, साधारणतः किती तासांचा हा प्रवास आहे आणि किती दिवस लागतात?
जवळपास 4 ते 5 दिवसांची ही यात्रा आहे. प्रवाशांच्या इच्छेनुसार 3 ते 4 मुक्काम होतील. दररोज 500 ते 600 किलोमीटरचा प्रवास आपण करणार आहोत.
कुठल्या कुठल्या सुविधा बसमध्ये भाविकांना मिळतात?
प्रवाशांना बसमध्ये पाणी, चार्जिंग पॉईंट वगैरे सर्व्हिस सुविधा देण्यात आलेली आहे. प्रवास सुखकर व्हावा यासाठी 2 चालक आपण देण्यात आलेले आहे.
महिन्याभरात किंवा किती किती दिवसांनी ह्या बसेस सोडल्या जाणार आहे आणि भाडं किती आकारण्यात
कसा आणि कसा प्रतिसाद?
पहिल्या बसला अत्यंत चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. 4545 रुपये परतीचं तिकीट आहे प्रत्येक प्रवाशांचं आणि म्हणजे जवळपास 2800 ते 2900 किलोमीटरचा हा प्रवास आहे.